नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत अळू वडी. अळूच्या पानांचा रोल तयार न करता अगदी वेगळ्याच पद्धतीने ही अळूवडी आज आपण बनवणार आहोत.
वडी म्हणाल तर अगदी कमी वेळेमध्ये खमंग आणि कुरकुरीत बनवून तयार होते.
वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कुंडीमध्ये एक अळू लावलेली आहे. या अळूला बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी पानं आलेली आहेत. आता या पानांचीच आज मी अळूवडी बनवणार आहे. चार पानांपैकी एक पान आहे ते थोडंसं पुढे गेल्यामुळे खराब झालेलं आहे, ते कट करून बाजूला काढते आणि बाकीची पानं आहेत ते अळूवडी बनवण्यासाठी घेते. एवढी मोठी मोठी पानं बघून बरेचसे जण म्हणू शकतात की ही पानं अळूची नाहीत, पण ही पानं अळूचीच आहेत. मागच्या बाजूने तुम्ही बघू शकता निळसर आहेत. कुंडीमध्ये लावल्यामुळे त्याला भरपूर पाणी आणि पोषक घटक मिळाल्यामुळे ही पानं बरीचशी वाढलेली आहेत. देठासकट पानं कट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि पानांचे देठ कट करून काढले. या देठाची तुम्ही साल काढून भाजी देखील बनवू शकता. अशाच पद्धतीने उरलेल्या दोन्हीही पानाचे देठ कट करून काढते आणि ही पानं आहेत ती एका सुती कापडाने स्वच्छ पुसून घेते. अळूची पानं स्वच्छ पाण्याने धुतली तरी देखील आपल्याला अशी ही कापडाने पुसून घ्यायची आहेत, कारण पानं धुत असताना त्याच्यावरती पाणी थांबत नाही आणि पानं आपली कधी कधी व्यवस्थित धुतली जात नाही. अशी ही पानं आपण पुसून घेतली तर सर्व ठिकाणी व्यवस्थित अशी स्वच्छ होतात. त्यानंतर अळूच्या पानाच्या पाठीमागे अशा प्रकारच्या जाडसर शिरा असतात, त्या चाकूने आपल्याला अलगद अशा बाजूला काढून घ्यायच्या आहेत. असं केल्याने आपली अळूवडी आहे ती घशाला जास्त खवखवत नाही, कारण या देठांमध्ये जास्त खवखव असते आणि ही जर का आपण अशीच ठेवली तर आपली अळूवडी घशाला खवखवू शकते. तिन्ही पानांची मागच्या बाजूने साल काढून घेतली. त्यानंतर तिन्ही पानं आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने या पानांचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. माझ्याकडे तीनच पानं होती आणि ही पानं मोठी मोठी असल्यामुळे तीन पानांमध्ये भरपूर अळूवडी बनवून तयार होणार आहे. तुम्हाला जास्त पानं वापरायची असतील तरी देखील वापरू शकता. रोल केल्यानंतर हा रोल मी मधून कट केला आणि एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने हा रोल आपल्याला चाकूने अगदी पातळसर असा कट करून घ्यायचा आहे. अळूची पानं चिरत असताना अगदी बारीकही चिरायची नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पानांचा रोल करायचा आणि अगदी रिंग्समध्ये आपल्याला पातळसर अशी ही पानं चिरून घ्यायची आहे. पानं आपण स्क्वेअर शेपमध्ये अगदी बारीक अशी चिरली तर आपल्याला जशी पाहिजे तशी अळूवडी बनवून तयार होणार नाही, त्यामुळे या पद्धतीनेच ही पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. अळूची पानं चिरून झालेली आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये थोडासा जास्तीचा लसूण, छोटेसे दोन ते तीन आल्याचे तुकडे, आवडीनुसार हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली. पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला अगदी बारीक सरस आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एका बाउलमध्ये चिरून घेतलेली संपूर्ण अळूची पानं काढून घेतली. यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालते. सोबतच काही सुके मसाले घालूयात. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ घालूयात.
सुरुवातीला एक वाटी भरून इतकं बेसन पीठ घालते. जसं लागेल तसं पुन्हा आपण यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत.
अळू
अळूवडी छान कुरकुरीत बनावी यासाठी तीन चमचे तांदळाचं पीठ घातलं. अळूवडी आहे त्यामुळे चिंच गूळ तर येणारच. दोन चमचे गूळ पावडर घातली. पावडरऐवजी डायरेक्ट गूळ वापरला तरी देखील चालू शकतं. पाव वाटी चिंचेचं पाणी घातलेलं आहे. सोबतच दोन चमचे पांढरे तीळ घातले. छोटी एक पळी तेल घातलं. त्यानंतर संपूर्ण मसाले या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. मिक्स करून झालं की मिक्सरचं भांडं विसून पाव वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नको, जास्तही घट्ट नको, अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं. याला बाइंडिंग थोडंसं कमी वाटतं त्यामुळे आणखीन थोडंसं बेसन पीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. जास्तही बेसन पिठाचा वापर करायचा नाही, अगदी परफेक्ट असं बाइंडिंग येईल इतकंच बेसन पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जास्त घट्ट नको, पातळ नको, अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. हे बनवण्यासाठी मला टोटल दीड कप इतकं बेसन पीठ लागलेलं आहे.
खूपच जास्त
जास्त बेसन पिठाचा वापर केला तर अळूवडी निबर होऊ शकते. ही अळूवडी बनवताना आपण अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. अळूवडीचं पीठ मळून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. इथे एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटला मी हाताने थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर बनवून घेतलेलं संपूर्ण मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये घालायचं आहे आणि या प्लेटमध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं सेट करायचं आहे. सेट करत असताना जास्तही पातळ लेअर बनवायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे.
प्लेटऐवजी
प्लेटऐवजी तुम्ही मोदक उकडायच्या चाळणीचा देखील वापर करू शकता किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल ते वापरलं तरी देखील चालू शकतं. अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रण मी या प्लेटमध्ये अगदी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. जास्त पातळ नको, जास्तही जाड नको, अगदी मीडियम थिकनेसवरती आपल्याला याची लेअर बनवून घ्यायची आहे. वरून ही लेअर थोडीशी प्लेन करते. त्यानंतर डेकोरेशन करता वरून थोडेसे पांढरे तीळ घालते. आवडीनुसार तुम्ही डेकोरेशन करता तिळांचा वापर करू शकता. त्यानंतर ही वडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी अगोदरच पाणी गरम केलेलं आहे. यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. याच्यावरती ही प्लेट ठेवते आणि झाकण ठेवते
आणि साधारणपणे बारा ते पंधरा मिनिटासाठी ही वडी मीडियम गॅसवरती मी वाफवून घेणार आहे. बारा ते पंधरा मिनिट झालेले आहे. ही वडी वाफवत होती. याच्यावरचं झाकण काढते. त्यानंतर एका टूथपिकने हे चेक करते की शिजलं आहे की नाही ते. टूथपिकला अजिबात मिश्रण चिकटत नाही, म्हणजे वडी छान शिजलेली आहे. त्याचबरोबर ही वडी हाताने थोडीशी प्रेस केली तर निबर लागते, म्हणजेच वडी आपली शिजलेली आहे. वडी जर का पातळ असेल तर ती कच्ची आहे असं समजायचं आणि आणखीन थोड्या वेळासाठी त्याला वाफ द्यायची.
वडीची
प्लेट कढईमधून बाजूला काढून घेतली. त्यानंतर संपूर्णपणे थंड करायची. वडी थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायची आहे. एखाद्या चाकूने किंवा कटरने आपण या वडीला कट करू शकतो. पाहिजे त्या शेपमध्ये किंवा आकारामध्ये ही वडी तुम्ही कट करू शकता. इथं मी स्क्वेअर शेपमध्ये ही वडी कट करत आहे. इथं मी संपूर्ण वड्या आहेत त्या स्क्वेअर शेपमध्ये कट केलेल्या आहेत. त्यानंतर चाकूच्या मदतीने या वड्या आपल्याला प्लेटपासून वेगळ्या करायच्या आहेत.
प्लेटला आपण तेल लावल्यामुळे वड्या पटकन वेगळ्या होत आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण वड्या मी प्लेटपासून वेगळ्या करते. अळूच्या पानांना पीठ न लावता, त्याचा रोल न करता आज ही वडी आपण बनवलेली आहे. तरी देखील तुम्ही बघू शकता या वडीला किती सुंदर अशा लेयर्स पडलेल्या आहेत, कारण आपण अळूची पानं आहेत ती रिंग्समध्ये कट केलेली होती.
वडीला
सर्व बाजूने खूप सुंदर अशा लेयर्स पडतात. ह्या वड्या बनवायला खूप सोप्या आहेत. अगदी नवशिके देखील कमी वेळेमध्ये या वड्या बनवू शकतात. सर्व वड्या बघू शकता बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला वडी तेलकट नको असेल तर तुम्ही ही वाफवून घेतलेली वडी डायरेक्ट अशीही खाऊ शकता, पण ह्या वड्या थोड्याशा कुरकुरीत बनवण्यासाठी मी तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केलं, यामध्ये संपूर्ण वड्या मी तळण्यासाठी घातलेल्या आहेत.
तुम्हाला
जास्त तेलामध्ये या वड्या तळायच्या नसतील तर अगदी थोड्याशा तेलामध्ये तुम्ही शालो फ्राय करून देखील या वड्या खाऊ शकतात. तशाही वड्या चवीला खूप छान लागतात.
पॅन
पसरट असल्यामुळे संपूर्ण वड्या मी एकसाथच या पॅनमध्ये तळण्यासाठी घातलेल्या होत्या. त्यानंतर या इथं या वड्या आहेत त्या मी अशा प्रकारच्या रंगावरती तळून घेतलेल्या आहेत.
यापेक्षा
अजून थोड्याशा डार्क रंगावरती या वड्या तुम्ही तळू शकता. जास्तही डार्क करू नका, नाहीतर वड्या करपू शकतात. कारण वड्या तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते जोपर्यंत वड्या थंड होत नाहीत तोपर्यंत.
अळूवडी
अगदी लो टू मीडियम गॅसवरती तळली तर ती थंड झाल्यानंतर छान अशी कुरकुरीत बनून तयार होते.
रोल करून
बनवलेली अळूवडी ज्या चवीची लागते त्याच चवीची ही अळूवडी बनून तयार होते. या पद्धतीने बनवलेल्या अळूवडीमध्ये चवीला अजिबात फरक पडत नाही.
तुम्ही देखील
या पद्धतीने बनवलेली भरपूर लेयर्स पडलेली कुरकुरीत अळूवडी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.